नमस्कार, आपण नाशिक जिल्ह्यामध्ये आलो आहोत. आज निफाड तालुक्यामध्ये बागलवाडी गावामध्ये अशोक कचरू बागल या शेतकरी जे आहेत, कांदा उत्पादक शेतकरी, त्यांच्या शेतामध्ये भेट देण्यासाठी आलो आहोत. नाशिक जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने रांगडा कांदा, उन्हाळा कांदा आणि पोळ कांदा अशा पद्धतीच्या लागवड केल्या जातात. आज 23 ऑगस्ट 2024 आहे. तर या कांद्याची लागवड जी आहे ती साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे 14-15 दिवस झालेले असणार आहे लागवड करणं. तर कांद्याची ग्रोथ ज्या पद्धतीने दिसते आहे, तर आपण बागल साहेबांकडनं जाणून घेऊया की त्यांनी या कांद्यासाठी काय ट्रीटमेंट केलेली आहे आणि ह्या पद्धतीचा कांदा जो 14 दिवसात डेव्हलप झालेला आहे त्यासाठी काय प्रयत्न केले.
तर मी यावर्षी प्रथमच हे Nature care फर्टिलायझरचं ग्रीन हार्वेस्टर आणि सारथी हे खत मी ह्या कांद्यांना वापरलं आहे आणि त्या कांद्याचा मला फायदा इतका झाला की दरवर्षी माझ्या कांद्याची मर व्हायची, कांदे जितण्यास वेळ लागायचा, पण ह्या वर्षी ते खत मी वापरल्यामुळे माझ्या कांद्याची ग्रोथ बी एकदम मस्त आहे आणि खूप हिरवेगारपणा आहे. आता गेल्या 2-3 दिवसापासून इतकं धुकं यायचं, पण त्या धुक्याचा कुठलाही परिणाम ह्या कांद्यावर झालेला नाही. तुम्ही हा कांदा बघू शकता, एकदम हिरवेगार आणि एकही कांद्याची कुठं मर तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे या खताचा मला इतका फायदा झालेला आहे.
यापूर्वी आपण ग्रीन हार्वेस्ट खताचा वापर टोमॅटोमध्ये केला आहे.
हो, आणि ह्या वर्षी मी टोमॅटोत पण केलेला आहे आणि ह्या टोमॅटोला पण मी शेणखत अजिबात वापरलेलं नाही, पण त्या ह्या खताचा खूप फुटवा आणि हिरवेगारपणा मला टमाट्यात पण खूप फायदा मिळाला त्याच्यावर.
ग्रीन हार्वेस्टसोबत आणखी काही दुसऱ्या खतांचा वापर केलेला आहे का?
सारथी खत मी वापरलेलं आहे.